वर्ध्यात Congress चे माजी आमदार अमर काळे तुतारी चिन्हावर लोकसभा निवडणूक लढणार आहेत. महाविकास आघाडीत वर्ध्याची जागा पवारांची राष्ट्रवादी Congress कडे आहे. त्यामुळे Congress चे माजी आमदार अमर काळे राष्ट्रवादीमध्ये जाऊन लढणार आहेत. त्यामुळे वर्ध्यात क्रिकेटपटू विरुद्ध कुस्तीपटू असा सामना रंगणार आहे. अमर काळे हे क्रिकेटपटू आहेत तर भाजपचे उमेदवार रामदास तडस हे कुस्तीपटू आहेत.
राष्ट्रवादीच्या ज्या दोन जागा विदर्भातल्या होत्या त्या दोन जागा Congress ने घेतल्या. अमरावती राष्ट्रवादीची होती, भंडारा गोंदिया राष्ट्रवादीची होती, त्या दोन्ही जागा Congress ने घेतल्या. त्यामुळं एक जागा या दोन जागेच्या अगेन्स्ट एक जागा Congress ची वर्धा लोकसभा मतदारसंघाची राष्ट्रवादीने घेतली आणि त्याच्यामुळं हा पेच सर्व त्यावेळेला निर्माण झाला. परंतु 11पैकी 10 जागा Congress आणि राष्ट्रवादीने घेतल्या, एकच जागा NCPला भेटली आहे. त्यामुळं आता काही चेंजेस करण्याचं काही ऑप्शन नव्हतं, मतदारसंघ एक्सचेंज करता येत नव्हता. तशा परिस्थितीमध्ये तुतारी हातात घेण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.